वातावरणामध्ये अचानक बदल झालेला आहे पंजाबराव डग यांनी माहिती सांगितली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती कशी राहणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती पंजाबराव डग यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितली आहे आणि वातावरणात अचानक बदल झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस कसा राहणार आहे बघा नमस्कार मी संजय भेट तुम्हाला म्हटलं होतं ना आज मी पेरणी करणार आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील आला तिथे हिरेव टाकले आमचा पाऊस सुरू झाला आहे आणि पाऊस शकता आणि ते जोरदार पाऊस सुरू झाला म्हणजे ते जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस कालच धुळीमध्ये लावून टाकला होता आणि त्याची टाकलेलं आणि आज देखील तुम्ही बघा विश्वाला एक हिरो टाकलेला आहे मी सोयाबीन पेरताना पाऊस येतात मी पाऊस देखील सुरू झाला आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला त्याचा देखील मी स्टेटस ठेवलेलं आणि ते देखील इन्शाल टाकलं आणखीन शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की ते असा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा बहात्तर तासात पाऊस येतो की नाही आता अंदाज ते निसर्ग देतो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात म्हणजे आज म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस जरूर वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा नजर लक्ष दिसतात पण आज एवढ्या वेळेला तुम्हाला हे सांगतो आज मुद्दामहून दिवसभर सकाळी सात वाजेपासून त्यांनी चार वाजेपासून सागरी पेरली आणि हे पाऊस देखील पाडला आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापसं देखील लावून त्यातले धूर पेडणे केले नाही त्यांना एक पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा नरला मिळतात आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्वी धर्भ पश्चिम विधर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी मध्ये म तेरा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे जन लागवड केली पेली केली त्याला जीवदान भेटणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं अकरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भानं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र तेरा जून पासून तिकडे पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हा झाला असता सोळा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा झाल्यास येतात पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्ये परत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जून पर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्ष काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं तर सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जून मध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तो हजूर नाही आज देखील तसाच पाऊस पडला अकराला ला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे आणि त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा नरक्षा याचा सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदल पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असेल तर त्यांनी काय करा तुम्ही तुमचं पेटणी चांगली नाही घेऊ शकता